हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. मस्त किती फुलं आली आहेत, त्या पलीकडे पण आहेत बरीच. मी इकडनं वरच्या साईडनंच घेते ओट्यावरनं. ही काल बाकीची तोडली नाही ना, ती तशीच आहेत कोमजलेली. तर तयारी झाली आहे आणि चाललो आता पुण्याला. झालं आता माहेरचं पण संपलं, सासरचं पण संपलं, चाललो आता परत पुण्याला.
ते कोणाचं आहे?
रोजचं रुटीन सुरू होईल.
काय पायपुसणी?
कालचा ना कालचा जो दिवस होता ना त्याचा ब्लॉग पण मी केलेला होता, पण त्याचं काय झालं ना ते पण मी नक्की तुम्हाला पुढे सांगेलच. तर चला.
घेतल्या बी नाही. पायपुसण्या.
डोरमॅट
पायदान
आता घेतलं हे बापरे, पन्नास रुपयाला एकच
पन्नास रुपयाचं आहे. हां,
मराठीत म्हणता.
आहे का?
शंभर रुपयाला दोन.
चांगले आहे मग. म्हणजे ठीक आहे, परवडून गेलं.
कसं काही जागा नाही आहे. काय ठेवलं डिक्कीमध्ये? ज्या बॅग आणल्या त्या तर बसतील ना.
अगं अगं चैन तर लावत जा.
ती चैन करू ना जागा जसं इतकं सुटसुटीत ठेवलंय तर कसं काय बसेल
मग आता तू कर ना बाई, कसं करायचं? हे काढू का? हे काढून घेतो.
सगळं. मग ते पण काढा ना, ते एक मागच्या वेळेला पुढंच ठेवलं होतं.
घे.
हां
हं,
बसलं मग मी ठेवलं की सगळं मावतं, तुम्ही ठेवलं की नाही मावत ते.
बघा अजून कोणाला बसायचं आहे का? हा बस बाई.
ही बॉटल पुढे ठेवू का?
हां हां
हां पुढेच
या रांगोळी बी ठेव.
ते स्टँड पण नाही मावणार ना खाली.
स्टँड नको राहू दे ना स्टँड तिथं.
इथे हे काय जागा आहे ना, हे बघा
अगे राहिलं तू.
रांगोळी ठेवा ते इकडं.
घे. चला आता
रोनो रोनो आजीचा नमस्कार कर.
हुशारी धर आता थोडंसं. हं? ऐकायचे बेटा सांगितलेलं.
बोलणार आहे का नाही आजीशी? चला.
एक दोन तीन महिने चप्पल किती वाजवले?
एक एक कंदील बटा फुटी गया आता मला.
करावं ना. चल बाई.
ते काय ते पडी राहत खाली.
बापरे, माझं डायरेक्ट कार्ड आहे तुझे.
बाय बेटा, बाय.
तर आम्ही निघालो होतो पुण्याला जायला आणि थोडंच अंतर म्हणजे अंतर म्हणजे तिथल्या तिथे थोडंसं पुढच्या गल्लीतच आलो असणार, तर गाडीच्या टायरचा ना वेगळाच आवाज येत होता. तर मला एका वेळेला असं वाटलं पंक्चर वगैरे झाली की काय, पण नंतर अहो म्हटले की नाही पंक्चर नाही, त्याच्यात काहीतरी अटकलं असेल. तर टायर असतं ना त्याचे जे लाईन्स वगैरे असतात ना, तर त्यामध्ये असा छोटासा असा खडा अटकला होता आणि त्या खड्यामुळे असा सपसप सपसप टायरचा जो आहे तो आवाज येत होता. तर मग तिथं थांबलो, मग तो खडा वगैरे काढला आणि मग परत आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. तर आजचा जो प्रवास आहे ना तो आता सं सकाळपासून सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता सूर्यनारायण उगवलेत आणि छान असं वाटतंय, खूप मस्त वाटत होतं. तर सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग जो आहे ना तो आता रात्रीपर्यंत चालणार, कारण प्रवास हा आमचा आता कधी पोचू सांगता येत नाही, कारण दिवाळी संपली आहे आणि दिवाळी संपल्यानंतर सगळेजण आपल्या आपल्या आता घरी जायला लागलेत. प्रत्येक वेळेस असं नेहमी होतं की आम्ही जेव्हा पण येतो त्यावेळेला पण आणि जातो त्यावेळेला पण ट्रॅफिक ही लागते, कारण दिवाळीला येणारे लोक पण असतात, जाणारी लोक पण असतात. तर बऱ्यापैकी ना मागच्या शनिवार रविवारकडेच गेले असतील गावाला, कारण भाऊबीज वगैरे झाली आणि बाकीच्यांची शाळा जी आहे ती बुधवारी सुरू झाली आहे, त्यामुळे बाकीचे लगेच आले असणार. पण आम्ही जरा तीन चार दिवस आमच्या शाळेला दांडी मारली, सुट्ट्या घेतल्यात आणि गेलो नाही. कारण काय होतं मग आपण एवढ्या लांब जायचं आणि आपल्याला पूर्ण दिवस राहताही येत नाही, म्हणून मग आम्ही तीन दिवस दांडी मारली शाळेला आणि मनसोक्त राहून घेतलं. इथं रोणीत आ झोपला होता, दक्ष बसलेला होता. त्यांच्या मस्त्या सुरू होत्या थोड्यापूर्वी थोड्या वेळापूर्वी मध्येच शांत राहता, मध्येच मस्त्या करायला सुरुवात करतात. आणि रोणीतला जी आहे ते बोर होत होतं, कारण त्याला मोबाईल नव्हता खेळायला. तर मी दोघं असल्यामुळे मी मोबाईल देणार नाही, सगळ्यांनी दोघांनी मिळून गप्पा वगैरे मारा, काहीतरी गेम्स वगैरे खेळा गाडीमध्ये बसल्या. आणि आता सकाळी सा आम्ही साडेसहाला घरातून निघालो आहे आणि आता घरी कधी पोचणार हे सांगता येत नाही पुढच्या ट्रॅफिकवरनं. तर बघू आता काय होतंय, पण आधी त्यापूर्वी ना आम्ही नाश्ता वगैरे करून घेऊ, जेणेकरून काय होतं मुलांना पोटात जर पडलेलं असलं ना तर मग ते शांत राहतात, मग सारखं म्हणत नाही की भूक लागली भूक लागली, तर मग आधी नाश्ता करून घेऊ. आणि इकडचं वातावरण बघू शकता, पूर्ण असं धुकं धुकं झालं होतं. बघायला गेलं तर पाऊस पण होता, मध्येच बारीक बारीक पाऊस येत होता, मध्येच पाऊस जात होता आणि डोंगरावर ना धुकं होतं, तर ते अजून छान वाटत होतं. त्या साईडला घाट आहे, त्यामुळे पण ते तसं दिसत असावं कदाचित. आपल्या याचा घाट आहे, चांदवड घाट जो आहे ना त्या साईडला, तर धुकं पण होतं. आणि मी जेव्हा व्लॉगला सुरुवात केली ना त्यावेळेला सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओचं काय झालं ते पण तुम्हाला सांगायचं आहे. खरं तर आज आहे शनिवार आणि मी काल जो व्लॉग अपलोड केला आहे ना तो आहे शुक्रवारचा, नाही गुरुवारचा व्लॉग आहे. तर शुक्रवारचा व्लॉग जो होता ना तो मी पूर्ण तयार केलेला होता आणि माझं असं माझ्याकडनं काय झालं माहीत नाही की तो डिलीट झाला आणि डिलीट झाल्यानंतर मी रिसायकल बिनमधून पण काढून घेते, कारण मोबाईलची जी गॅलरी आहे ना ती पूर्ण फुल होऊन जाते, त्यात स्पेस राहत नाही पुढचे व्हिडिओ करायला. त्यामुळे मग मी मागचे जे व्हिडिओ आहेत ते लगेच डिलीट करत असते. आणि सेम माझं असं झालं, मी व्हिडिओ तयार केला, फुल व्हिडिओ तयार केला आणि त्याला डाउनलोड पण करून ठेवला आणि जे बाकीचे तयार करून ठेवले होते ना ते सगळे मी डिलीट करून ठेवले व्हिडिओ. आणि त्यानंतर ना झालं असं की ते डिलीट करताना जो मी ब्लॉग तयार करून ठेवला होता ना तो व्हिडिओ पण माझ्याकडनं डिलीट झाला आणि मी डिलीट केल्या केल्या त्याला रिसायकल बिनमधून पण डिलीट करून टाकला. तर असं सगळं झालं आणि काल केलेला पूर्ण व्लॉग जो होता तो माझा असाच वाया गेला, झालाच नाही, कारण तुम्हाला द्यायला दाखवायला किंवा अपलोड करायला राहिलंच नाही, कारण माझ्याकडनं तो डिलीट झाला होता. तर इथं आम्ही हॉटेलला थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी आणि दोघं जणांना सांगत होतो तुम्हाला जे हवं आहे ते आत्ताच घेऊन घ्या, दोघं जण मिळून जे पाहिजे ते घ्या, कारण पुढे आता प्रवासाला एकदा सुरुवात केली ना तर परत परत थांबलं की मग पुढे लेट होतो, म्हणून मग आता खाऊन घेऊ, नंतर बघूया पुढचं पुढे का होतंय. तर मी मिसळ मागवली होती, अहोने पोहे घेतले होते आणि या दोघांनी पराठा घेतला होता, आलू पराठा. आणि आलू पराठा खूप छान होता, गरम गरम त्यांनी बनवला होता. आणि त्यामध्ये खरं तर हॉटेलला ना आलू स्टफिंग फार कमी टाकून देतात ते पराठ्यामध्ये, पण खूप छान होता परा स्टफ वगैरे पण छान केलेलं होतं प बटाट्याचं. तर दोघांनी मिळून तो पराठा खाल्ला, सॉस दह्याबरोबर त्यांनी खाल्ला आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले, कारण आता पुढचा प्रवास करायचा, गाडीमध्ये थांबेल नाही थांबेल, मग फ्रेश वगैरे झाले आणि परत आता पुढच्या प्रवासाला आमची आता सुरुवात होईल.
तर थोडक्यात मी कालच्या व्लॉगबद्दल सांगून देते, कारण अपलोड करायला आता माझ्याकडं तर काय राहिलं नाही आहे, कारण तो चुकून माझ्याकडनं रात्रीच्या वेळेलाच डिलीट झाला. मी सगळं तयार केलं आणि तो व्हिडिओ तयार करून ठेवला, व्लॉग तयार करून ठेवला आणि जे एक्स्ट्राचे व्हिडिओ होते ते डिलीट केले आणि डोक्यात भानातच राहिलं नाही, काय डोक्यातच राहिलं नाही आणि ते व्हिडिओ डिलीट करता करता हा व्लॉगच मी त्यात त्यामधला डिलीट करून टाकला जो मी तयार करून ठेवलेला होता. तर त्याबद्दल थोडक्यात सांगते की कालच्या दिवशी मी काय काय केलं होतं. तर कालच्या दिवशी ना छान अशी मम्मीनं बासुंदी केली होती. तर आटवून बासुंदी, भाजी, पोळी असा मेनू केला होता. खरं तर मम्मी पुऱ्या तळायला म्हणत होती, पण तेलकट वगैरे नको होतं. हे दिवाळीचं ना बरंच खाण्यात आलं आहे, तर त्यामुळे इच्छा पण नाही आहे अजिबात. तर म्हटलं नको, साधी पोळीच कर, यांना पण खायची नव्हती. तर मग भाजी, पोळी, बासुंदी असा कालचा बेत होता छान. तर ते पण मी त्यात केलं होतं. त्यानंतर आम्ही गप्पा केल्या. त्यामध्ये जुन्या गोष्टी ज्या होत्या ना, दक्ष आणि रोनित आजीला विचारत होते की खरं तर ते व तुम्ही ब्लॉगमधून बघितलं असतं तर तुम्हाला अजून छान वाटलं असतं, पण तरीही मी थोडक्यात सांगते. माझ्या ना चेहऱ्याला खाली दाढीच्या साईडला ना टाके आहेत. तर मग दक्ष आजीला विचारत होता की आईला हे कसं काय लागलंय. तर त्यावर आमचं आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारल्या, जुन्या आठवणी होत्या, कशी पडली, काय पडली आणि सेम तसंच रो रोनित बरोबर पण घडलंय. तर रोनित कसा पडला हे मी सांगत होती. तर आमच्या गप्पा वगैरे त्या पण होत्या त्यामध्ये. त्यानंतर संध्याकाळी एवढी बासुंदी खाऊनसुद्धा, छान बासुंदीचं जेवण करूनसुद्धा दोघांना मॅगी खायची होती आणि आजीकडे ती मॅगी होती आणि त्यांना दुसऱ्या दिवशी आता म्हणजे आज आम्हाला यायचं होतं पुण्याला, तर त्यांना असं की उद्या मिळणार नाही, आजचाच दिवस आहे, तर आम्हाला मॅगी हवी हवी. तर ती मॅगी पण आम्ही कालच्या दिवशी बनवली, तर त्याचा पण व्लॉग होता. त्यानंतर मी संध्याकाळी माझ्या आत्यांना भेटायला गेली. आत्या राहतात तिथंच शिरपूरला, सगळे रिलेटिव्स आजूबाजूला राहतात, आजूबाजूला म्हणजे तिथे शिरपूरमध्ये राहतात. तर आत्यांना पण भेटायला गेली. तर असं सगळं होतं, पण माझं अनलक की ते माझ्याकडनं डिलीट झालं आणि ते मी तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकली. तर असं जे आहे ते सगळं कालच्या दिवशी झालं होतं. आणि इथं जवळजवळ दोन वाजले होते आणि दोन वाजताना आम्ही चहा प्यायला थांबलो होतो, कारण भूक कोणालाच नव्हती. मी दक्षला विचारलं, दक्ष म्हटला मला पण भूक नाही आहे, रोनितला खायचं नव्हतं, मी तर मिसळ खाल्ली होती त्यामुळे मला तर अजिबात भूक नव्हती, कोणालाच जेवायचं नव्हतं, म्हणून मग आम्ही इथं चहा प्यायला थांबलो होतो. आणि या दोघांना मग आम्ही दोन चार चिप्सचे पॉकेट्स घेऊन दिले. चिप्स घेतल्यानंतर काय होतं, कुरकुरे वगैरे ते घेतलं त्यांनी खाण्यासाठी आणि इथं आम्ही चहा वगैरे पिऊन घेतला. परत गाडीमध्ये खाऊन घेण्यासाठी सुद्धा मी पोंगे येतात, आता याला काय म्हणतात बाकीचे जण मला माहीत नाही, आम्ही पोंगे म्हणतो, तर ते पोंगे पण घेतले.
लहान असताना खूप खायची मी ते, पण आता ना नाही क्वचित ठिकाणी दिसतात ते, सगळ्या ठिकाणी दिसत नाही. तर येताना ते तिथंही दिसले तर मग मी तिथून घेतले आणि रोनितनं इथं ना पेना पेनने त्याच्या त्या चिप्सच्या पॉकेटला पॅक करून ठेवलं होतं. त्याला लगेच खायचं नव्हतं, मग मी म्हटलं ह वातावरण असं आहे रोनित खराब होऊन जातील, तर त्याने पेनने पॅक केलं होतं. तर रस्त्यावर ना गाड्या म्हणजे जितक्या हॉटेल्स होत्या ना तितक्या हॉटेल्सवर प्रत्येक ठिकाणी गाड्या दिसत होत्या. म्हणजे जे पुण्याकडे जाणारे होते ना ते सगळे आता बाहेर हॉटेल्सवर थांबलेले होते. मग जेव्हा आम्ही उन्हाळ्यात प्रवास करतो ना त्यावेळेला सगळ्या हॉटेल्स ज्या असतात ना शांत आणि सुनसान असतात, म्हणजे तिथे एकही गाडी दिसत नाही. पण आता सुट्ट्या संपल्या आहेत, जाणारे लोक आहेत, तर मग प्रत्येक हॉटेलवर भरपूर गर्दी दिसत होती आणि आम्ही ती गंमत बघत होतो की मागच्या वेळेला इथं कोणीच नव्हतं, या हॉटेलला इथं कोणीच नव्हतं, असं आमच्या गप्पा सुरू होत्या. आणि रस्त्यामध्ये ना मध्येच पाऊस मध्येच ऊन असं वातावरण होतं. आणि त्यानंतर ना पेरू पण दिसत होते, पेरूचे भरपूर स्टॉ दुकानं दिसत होते, स्टॉल दिसत होते. तर म्हटलं चला आपण पण पेरू घेऊया, मला जरा खायला त्रास होतो पण म्हटलं घेऊया बारीक एखादी त्यांच्याकडनं कट करून. तर पेरू घेतला होता, त्याला छान तिखट मीठ लावलं होतं आणि मुलांना पण, रोनितला तर खूपच आवडतो, दक्षलाही आवडत होता, तर मग दोघांनी खाल्ला. आणि यांनीही मध्ये गाडी जिथं तिथं ता थांबवत होतो ना तिथं तिथं ते पण खाऊन घेत होते पेरू. त्यानंतर ना ही लागली आहे ट्राफिक, आणि ट्राफिक लागली आहे याचा अर्थ म्हणजे आमची पुण्यात एंट्री झालेली आहे. आणि पुण्यात एंट्री केल्या केल्या जी ट्राफिक लागली आम्हाला की जवळजवळ एवढा प्रवास करून आल्यानंतर आम्हाला काहीही वाटलं नाही, पण जसं पुण्यात एंट्री केली आणि ट्राफिक सुरुवात झाली की एवढा कंटाळा यायला लागला की त्यानंतर तो एक दोन तासाचा प्रवास जो होता ना तो नकोसा वाटत होता शेवटचा. कारण गाडी जी होती ना ती एकदम स्लो पुढे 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 जात होती. प्रत्येक ठिकाणी सिग्नलला भरपूर गर्दी होती. आणि इथं बघू शकता केवढे म्हणजे आम्ही मॅप लावला होता आणि त्यावर आम्ही बघत होतो की कुठे कुठे ट्रॅफिक असेल, तर इथं बघू शकता जवळजवळ वीस तेवीस मिनिटाची ट्रॅफिक तिथं दाखवत होतं, लाल होतं पूर्ण. आणि कसं बसं चाकण साईडला, आम्ही चाकण साईडने येत होतो ना, दक्षला शिवाजीनगरला आम्हाला सोडायचं होतं, तर त्याला घरी जायचं होतं म्हणून, तर त्याला सोडण्यासाठी म्हणून आम्ही चाकण मार्गाने जात होतो. आणि चाकण साईडला भरपूर गर्दी असते आणि तिथे नेहमीही गर नेहमीच गर्दी असते, बाराही महिने तिथं चाकणला ना भरपूर गर्दी असते. आणि इथं ना पुण्यामध्ये भरपूर पाऊस सुरू होता, म्हणजे इथे ना नेहमीप्रमाणेच आहे. जेव्हा रस्त्याने आलो ना गावाकडे होता पण एवढा नव्हता, पण जसं पुण्यात एंट्री केली ना जोरदार पावसाची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर इथं आलो आहे आम्ही जिजूंच्या ऑफिसमध्ये आलो आहे, कारण दक्षला आम्हाला तिथं सोडायचं आहे. खरं तर कोथरूडला सोडायचं म्हटलं तर प्रवास एवढा झाला होता आमचा की अहोंना आता गाडी चालवून चालवून कंटाळा आला होता, बोर पण झालं होतं, कारण सकाळच्या आम्ही निघालो होतो साडेसहा वाजायचे आणि आता वाजले होते सहा, म्हणजे टोटल बारा तास झाले होते गाडी चालवून आणि त्यांना खूप बोर पण झालं होतं. तर म्हटलं एवढ्या लांब नको जायला, तर जिजूंचं इथं ऑफिस होतं. खरं तर ते शिवाजीनगरलाच येणार होते दक्षला घ्यायला, पण पाऊस सुरू होता आणि त्यांच्याकडे टू व्हीलर होती, मग ते बाईकनं आले असते रोनित दक्षला घ्यायला. आणि म्हणून मग आम्हाला असं वाटलं की नको, आम्हीच तिथं ऑफिसपर्यंत त्याला सोडतो आणि तिथं सोडलं की मग आम्ही आमच्या घरी जाऊया. खरं तर ते आम्हाला म्हणत होते की तुम्ही थांबा इथेच, पण असं झालं होतं की कधी घरी जाऊ आणि कधी निवांत आराम करू असं झालं होतं. त्यामुळे मग आम्ही काही कुठं थांबलो नाही. आधी दक्षला आम्ही इथं ऑफिसला त्यांच्या सोडलं.
कुठे?
तर इथं जिजूंच्या ऑफिसला आलो होतो आणि त्यानंतर ना यांनी गाडी पार्क केली आणि दक्षला जा वरती जाऊन सोडलं, म्हणजे सेकंड फ्लोअरला होतो होते जिजू, तर तिथं जाऊन दक्षला सोडलं. त्यानंतर मग जी हे पण जरा ऑफिस वगैरे फिरून आले जिजूंचं, तर बघून आले. मी गेले नव्हते कारण माझा जो अवतार होता सकाळचा प्रवास केलेला, तर अजिबात इच्छा नव्हती असं त्यांच्या कलिगसोबत तिथं बघावं वगैरे, म्हणून मग मी वरती काय गेले नाही, खालीच थांबले. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो आता घरी जायला. दक्षला इथं सोडलं होतं.
हा मग ते इम्पॉर्टंट आहे.
ते काय पॉवर बँक आहे का ती?
हा दक्ष घरी आता रात्रीच.
हा, आता घरी. आता लवकर जाईल मी, साडेसहाला जाईल.
चला.
परी वाट बघते तुझी.
हो ना.
<laughs> चलो.
तर दक्षला सोडलं होतं आम्ही जिजूंच्या ऑफिसला आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. तर संध्याकाळ झाला म्हणजे अंधार पडलं होतं, जवळजवळ वाजले खरं तर सव्वा सहाच होते, पण तरी बाहेर पाऊस पण सुरू होता आणि अंधार असं झालं होतं. बघू शकता सहा वाजून दहा मिनटं झालेत आणि एवढे थकले होते की घरी जाऊन परत काहीतरी बनवा आणि जेव्हा ती कॅपॅसिटी तर अजिबात नव्हती, कारण आम्ही सकाळी नाश्ताच केला होता फुल, त्यानंतर आम्ही काहीही खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे भूक पण तेवढीच लागली होती. तर त्यानंतर यांना म्हटलं आपण जेवूया आणि मगच घरी जाऊया. तर इथं नूडल्स मागवले होते आणि रोनितनं नूडल्स खाल्ले होते. तर थोडंफार आम्ही तिघांनी मिळून तेच खाल्लं आणि घरी गेलो. आणि घरी गेल्यानंतर जो पसारा होता ना तो बघून बाप रे बाप नको असं झालं, कारण मी येतानाच ना पूर्ण घरामध्ये ना कॉक्रोचची जी पावडर होती ना ती टाकून दिलेली होती की जेणेकरून जे असतील नसतील जे कॉक्रोच ते पूर्ण निघून चालले जातील. तर त्यामुळे मी कॉक्रोचची पावडर टाकून ठेवली होती, तर ती क्लीन पण करावी लागेल मला. तर बघू शकता आलोय आम्ही आमच्या घराकडे चौकात आणि पुण्यात आलोय आणि ट्राफिक सुरू झाली आहे. ट्राफिकचाच एक खूप इश्यू आहे, नाही तर खूप छान आहे इथं सगळं पुण्यामध्ये राहायला वगैरे. गावाकडे ट्राफिक म्हणून काहीही नसतं. असो करणार काय. तर घरी आलो होतो आणि त्यानंतर ना हो टू व्हीलर जी लावलेली होती ना तिला चालू करण्याचा प्रयत्न करत होते. आता पंधरा दिवस झाले ती जागेवरच होती, तर ती अजिबात सुरू होत नव्हती. पण माझी कॅपॅसिटी संपली होती, खरं तर त्यांचीही संपली होती एवढ्या वेळ गाडी चालवून. तर त्यांना म्हटलं तिला राहू द्या, आपण नंतर करूया आणि जो सामान आहे खरं तो नेऊया वरती. आणि त्यानंतर ना त्या बॅग्स वगैरे जे सगळं असतं ना ते सगळं वर न्यायला ना कंटाळा येतो. आम्ही बऱ्याचदा असं करतो की तसाच ठेवतो, फक्त लागणारे वस्तू वर घेऊन जातो, ज्या खाण्यापिण्याच्या वगैरे आणलेल्या असतात तेवढ्या घरी घेऊन जातो आणि बाकीच्या खालीच गाडीत ठेवतो आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन मग बाकीचं सामान घेऊन जातो, असं करतो. पण यावेळेला ना म्हटलं नको आता जेवढं नेता येईल तेवढं आताच नेऊया. परत दुसऱ्या दिवशी यांना जायचं होतं त्यांची क्रिकेट मॅच खेळायला, ज्यासाठी आम्ही लवकर घरी आलो आहे. तर म्हणजे एक दिवस आधी लवकर घरी आलो आहे, तर त्यामुळे म्हटलं नेऊया, उद्या परत जमणार नाही कोणाला, ते सकाळीच चालले जातील. तर मग बघू शकता जाताना फक्त तीन बॅग्स होता, येताना केवढा पसारा आहे. खरं तर फार जास्त नाही आहे बघायला गेलं तर, पण खाण्यापिण्याचा आता दिवाळीचा फराळ वगैरे तो सगळा ते पण आणलेलं होतं, त्याच्यामुळे ते पण एक्स्ट्राचं होतं. आणि घरामध्ये ना पावडर टाकून ठेवली होती ना, त्यामुळे जागोजागी ना कॉक्रोच जी होती ना ती अशी मरून पडलेली होती. म्हणजे आता ना वर्षभर मला टेन्शन नाही, वर्षभर आता एकही कॉक्रोच दिसणार नाही. आता काय झालं होतं, वर्ष झालं होतं आम्हाला जायला, त्याआधी मी कॉक्रोच पावडर टाकली होती. आम्ही सहसा ना अशी घरात कधी पण टाकत नाही, ट्रॉल्यांच्या इथं टाकते, पण कॉक्रोच आहेत ते बाहेरून कुठूनही कधीही कसेही येतात आणि होतातच होतात. त्यामुळे ना मी असं गावाला जेव्हा जाते ना तेव्हा टाकून जाते, जेणेकरून टेन्शन राहत नाही. आणि आल्या आल्या मग ते सगळं क्लीन करून घेते, जेणेकरून ते विषारी असतं, ते चांगलं पण नसतं. म्हणून मग आल्या आल्या मी झाडायला घेतलं होतं आणि बघू शकता केवढी घाण आहे. आणि झालं असं होतं की माझं बाल्कनीचं दार जे होतं ना, मी शेजारी जे होते ना त्यांना किल्ली दिली होती घराची, तर झाडांना पाणी टाकून टाकण्यासाठी. तर त्यांनी झाडाला पाणी टाकायला घेतलं होतं, सकाळीच पाणी टाकलं होतं आणि त्यांनी दारच लावलं नाही, ते दार ओपनच ठेवलं. त्यामुळे ना किडे जे होते ना बारीक बारीक पूर्ण घरात शिरले होते आणि ते मरून पडले होते खरं तर. तर त्यामुळे त्याचा कचरा पण जास्त होता. तर बघू शकता केवढी धूळ, केवढं ते सगळं पावडर वगैरे सगळं सगळं गोळा केला आणि केवढा कचरा निघाला. जाण्याच्या दिवशी तर मी सगळं आवरून गेले होते, पण आल्यानंतर आता एवढ्या दिवस घर बंद होतं म्हटल्यावर एवढा कचरा तर होणारच, एवढी धूळ तर होणारच. आता यानंतर झाडून घेते आणि त्यानंतर पुसते.
पुसून घेते आणि किचन ओटा पण क्लीन करून घेते, कारण किचन ओट्यावर पण मी पूर्ण पावडर टाकलेलं होतं. किचन ओट्यावर पण ते फिरतात, तर मग चारी बाजूंना ना गॅस गॅसच्या तिथे मी टाकून ठेवलं होतं. तर आता सगळं धुवून घेत होती आणि हे सगळं मी आत्ताच करून घेते, जेणेकरून उद्या उठले तर परत आपल्याला चहा म्हणा काही म्हणा बनवायचं असलं ना तर मग ते परत क्लीन करा, त्याला वेळ जाईल, म्हणून मी रात्री सगळं क्लीन करून घेत होती. तर आता इथं पाणी टाकून ना ते स्वच्छ करून घेते, धुवून घेते आणि चला मी माझं कामं करून घेते. आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी.